सर्वांना नमस्कार. व्हिडिओला लाईक खूप कमी येतात, त्यामुळे ही कथा पुढे चालू ठेवावी की नाही हा मला प्रश्न पडला आहे. कारण 1000 तरी लाईक निदान आल्याच पाहिजेत, हो ना? आणि जर तुम्हाला आणखीन हे या कथेचे भाग ऐकावेसे वाटत असतील तर प्लीज लाईक करा, म्हणजे मला कळेल की खरंच तुम्हाला ही कथा आवडत आहे. आता अर्जुनराव मयुरीला सोडतच नव्हते. मग मयुरी त्याला म्हणाली, तुम्ही सोडा बरं मला, नाहीतर आता तुम्हीच नाश्ता बनवा. आणि अर्जुनराव नवरेगिरी दाखवत म्हणाले, का मी का नाश्ता बनवू, तुला काय झालंय? आणि मयुरी म्हणाली, काही झालं तरच बनवणार का? मी सांगते म्हणून माझ्यासाठी नाही का बनवणार तुम्ही नाश्ता? मला भूक लागली आहे ना, आणि तसंही आधी बनवतच होता की स्वतःच्या हाताने. मग अर्जुनराव म्हणाले, आधी एकटा सडा होतो ना मी, ब्रह्मचारी, मला बायको नव्हती. तू आलीस आणि माझं ब्रह्मचारी पण संपलं आणि वनवासही संपला 27 वर्षांचा. पण आता बायको आहे ना, आणि ती असताना मी का करू नाश्ता? मग मयुरी म्हणाली, मग रोज कसे लाड करता तुम्ही माझे, तेव्हा का नाही वाटत तुम्हाला असं? आणि अर्जुनराव म्हणाले, तू सांगतेस म्हणून मी तुझे लाड करत नाही, मला वाटतं करावेत, तेही मनापासून, म्हणून मी करतो, आणि मला जे वाटतं तेच मी करतो, समजलं? आज नाश्ता बनवायला सांगतेस, उद्या झाडून घ्या म्हणशील, कपडे धुवा म्हणशील, तुझी साडी धुवायला लावशील मला. पण हे विसरू नकोस, मी नवरा आहे तुझा आणि तू माझी बायको, तेव्हा तुझी कामं तू करायची आणि माझी कामं मी करणार. आणि त्याचं हे बोलणं ऐकून मयुरी तर चाटच पडली. काय बिलिंदर माणूस आहे हा, आत्ता 2 मिनिटांपूर्वी बायकोच्या प्रेमाचा गोडवा गाठत होता. किती काळजी आणि किती प्रेम, पण हे सगळं स्वतःच्या मर्जीने. अर्जुनरावांची ना स्टाईलच वेगळी होती, एकदम हटके. ती अजून मयुरीलाच कळली नव्हती, मग बाकीच्यांचा विषयच सोडून द्या. दुनियादारीची कसलीच जाण नसणारी मयुरी आणि दुनियादारी कोळून पिलेले अर्जुनराव, अशी भन्नाट केमिस्ट्री होती दोघांची. आणि आता मयुरी त्याला म्हणाली, मला कळली हां तुमची बायकोला वागवण्याची हटके स्टाईल आणि तुमची कूटनीतीसुद्धा मला कळली आहे. राहुल भाऊजींना पण असंच शिकवलं ना तुम्ही, ते सुद्धा असंच वागतात कोमलशी. आणि अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, आता तुझ्याच बहिणीला माझ्यासारखा नवरा हवा होता ना, मग काय मी करू का तिच्याशी लग्न? ते तर शक्य नव्हतं. मग राहुलचा एकच क्लास घेतला, पण माझा स्टुडंट फार हुशार आहे हा, लगेच सगळं शिकला आणि आता मलाच वरचढ ठरायला लागला. आणि मयुरी हसून म्हणाली, ते कळलं मला तुम्ही किती चांगले टीचर आहात ते, मलाही काय काय शिकवत असता की, आणि मीही बरंच काही शिकले आहे आता तुमच्याकडून. आणि अर्जुनराव खूप खुश होत म्हणाले, चला बायको शिकली, प्रगती झाली, आणि रात्रीच तुझी रंगीत तालीम झाली ना, खूप खूप तरबेज झालीस बघ तू आता माझ्यासारखी हटके स्टाईल वापरण्यात. आणि ती गाल फुगवून म्हणाली, पण अर्जुनराव मी काही खरंच तुम्हाला नव्हते सांगणार नाश्ता बनवायला, किती बोललात मला. आणि अर्जुनराव म्हणाले, पण तू बोललीस आणि चुकलीस, बोलताना जरा विचार करून बोलत जा ना.
आणि ती तशीच रुसक्या आवाजात म्हणाली, आता मला नाही येत बोलता तुमच्यासारखं अचूक मर्मभेदी रामाच्या बाणासारखं, त्याला मी काय करू? आणि मग त्यानं तिला जवळ ओढून घेत मिठी मारली आणि किस करत म्हणाला, ए माझी गजराबाई, किती ग तू खुळी, अगं गंमत करत होतो तुझी. जशी तू मला मुद्दाम म्हणालीस नाश्ता करा, तसाच मीही. आणि आता जा पटकन आणि चांगला नाश्ता बनव, मी आलोच आंघोळ करून. कारण ज्युनियर अर्जुनरावांसारखीच सिनियर अर्जुनरावांना पण भूक लागते. नुसती बायकोला मिठीत घेऊन भागत नाही मॅडम. तुझ्या बाळासारखीच त्याच्या बापाला पण भूक लागली. आणि तरीही मयुरी गप्पच होती, फुगली होती ना. आणि अर्जुनराव थोडा आवाज वाढवून म्हणाले, कधीपासून लोळतेस ग मयू, अजिबात काळजी नाही ना तुला तुझ्या नवऱ्याची? असं वागतात का? घरात कुणी जाणतं नाही म्हणून कधीही उठायचं कधीही झोपायचं, नवऱ्याला एक अक्कल नाही पण तुला कळत नाही. तो असा तिच्या आईच्या टोनमध्ये बोलला आणि आता त्याची बडबड सुरूच होती आणि ती पुन्हा कुठे यांच्या नादी लागता म्हणून निघून गेली. अर्जुनराव पण ना नुसते निर्लज्ज आहेत. आधी स्वतःच मिठी मारून थांबवायचं आणि वर मलाच म्हणायचं किती लोळतेस, इतकं बोलायचं असतं का? स्वतः तर किती मस्करी करतात माझी, मी ऐकते ना गुपचूप. मग मी थोडी मस्करी केली तर किती बोलले, आता पुन्हा माझी मस्करी केली की बघतेच त्यांच्याकडे. असं म्हणत म्हणतच आता तिने छान नाश्ता बनवला आणि तो आंघोळ करून आला. कामवाली बाई तिचं तिचं काम आवरून गेली होती आणि त्याने तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. किती दिवसातून किचनमधली ही गुड मॉर्निंगवाली जादूची झप्पी मारली होती त्यानं तिला आणि ती गालात खुदकन हसली. त्याच्या त्या फ्रेश गारगार स्पर्शाने ती शहारली आणि झालं, गेला ना आमचा राग पळून. आम्ही हे विसरूनच गेलो की रुसायचं होतं. पण मग त्यानं एक ॲपल घेतलं, कट केलं, एक फोड घेतली, मग अर्धी फोड तिला चारली, उरलेली अर्धी स्वतः खाल्ली, अख्खं फळ संपवलं. ती तर कधी फळांना हातच लावत नव्हती. जणू ते कॉन्ट्रॅक्ट अर्जुनरावांचंच होतं. बाजारातून फळं आणा आणि आठवणीने ती बायकोला खाऊ घाला. मग तो तिला म्हणाला, मयू आपण बाहेरच जेवण करूया, चालेल ना? आणि ती म्हणाली, हो चालेल ना. आणि त्यानं फॅक्टरीत एक फोन केला, सगळं सांगून दोघांनी नाश्ता केला. मग दोघेही हॉस्पिटलमध्ये गेले. तिची सोनोग्राफी चालू होती. आता त्या मांसाच्या गोळ्याला हातपाय फुटले होते, डोकं गोल दिसत होतं आणि त्याची पोटात वळवळ चालू होती. त्यांचं पिल्लू आता हळूहळू मोठं होत आहे हे पाहून मयुरी खूप सुखावली होती. त्याची ती हालचाल डोळे भरून पाहत होती, कारण जसंच्या तसं बाहेर गेल्यावर नवऱ्याला सांगायचं होतं ना. त्याची वाढ छान होती, वजनही एकदम छान होतं. मग तिच्या बाकीच्या तपासण्या केल्या, BP HP वगैरे सगळं चांगलंच होतं. आता खुद्द BSc topper student शिवाय बायोलॉजी लवर्स असणारे अर्जुनराव म्हणजे अर्धे डॉक्टरच की, तेच किती काळजी घेत होते तिची. मग काही वादच नव्हता. तो तिच्या मनाचा आणि शरीराचा दोन्हीचा डॉक्टर होता. अर्धा आजार त्याच्याशी बोलूनच पळून जायचा, इतके ते पॉझिटिव्ह आणि स्पष्ट बोलायचे, काहीही आडपडदा न ठेवता. मग ते समोरच्याला गोड लागो किंवा कडू.
मग त्याच्या बायकोला काही कमी पडणं शक्यच नव्हतं. लग्न झालेल्या दिवसापासून माझ्या बाळाची आई सुदृढ नको का राहायला म्हणून तो तिला पोटभर खाऊ घालायचा. मग ते कसंही साम दाम दंड भेद वापरून तिला जशी भाषा समजते त्या भाषेत तो तिला समजावत होता. आणि अजूनही अर्जुनराव बदलले नव्हते, मयुरी स्वतःच बदलली होती. त्यामुळे तेव्हा खडूस आणि नकोसे वाटणारे अर्जुनराव आता इतके काळजात खोलवर जाऊन बसले होते तिच्या. मग डॉक्टर रिपोर्ट पाहून म्हणाल्या, BP चांगला आहे. आणि अर्जुनराव मोठ्याने म्हणाले, माझी बायको कधी बावळटपणा करतच नाही, हो ना गं मयू? तू अजिबात बावळटपणा करत नाहीस ना? बावळटपणा म्हणजे BP असा त्याचा लॉंग फॉर्म, म्हणून BP चांगला आहे हां तुझा मयू. आणि डॉक्टर हसल्या आणि मयुरीने त्याला मोठे डोळे करत चिमटा घेतला. मग डॉक्टर म्हणाले की HB सुद्धा चांगला आहे, पण आता बाळाची वाढ झपाट्याने होणार आहे, त्यामुळे HB कमी पडू शकतो, म्हणून आणखीन वाढवणं गरजेचं आहे. आणि मग काय, अर्जुनरावांना तर हेच हवं होतं की आता मयुरीचा खाण्यापिण्याचा जाच अजूनच वाढणार होता. आणि आता निघता निघता अर्जुनराव मयुरीकडे पाहत मुद्दाम म्हणाले, डॉक्टर मॅडम, हट्टीपणावर एखादं औषध आहे का हो? असेल तर सांगा, बायको फार हट्टीपणा करत असते हल्ली, कसलंच ऐकत नाही बघा माझं. तशा डॉक्टर पुन्हा मोठ्याने हसल्या आणि मयुरीने तिच्या सर्किट नवऱ्याला ओढतच बाहेर आणला. नुसती बडबड बडबड, शांत बसतच नाही हा माणूस, असं म्हणून ती गाडीकडे आली. मग दोघांनी जेवण केलं. ते दोघे जेवत असताना शेजारच्या टेबलवर एक फार मॉडर्न बाई आली. तिनं तिचं बाळ शेजारच्या खुर्चीवर बसवलं होतं आणि कुत्र्याचं पिल्लू टफी टफी म्हणून मांडीवर घेतलं होतं. आणि ते दृश्य अर्जुनराव टक लावून बघत होते. आणि मयुरी म्हणाली, काय हो, काय विचार करत आहात? आणि अर्जुनराव फार स्वप्नात असल्यासारखे भारावून जात म्हणाले, हाच विचार करतोय की या टपीच्या जागी मी असतो तर किती बरं झालं असतं ना गं मयू. काय नशीबवान आहे ते कुत्रं, नक्कीच बेन्यानं मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल बघ. आणि त्याला फटका मारत मयुरी म्हणाली, नालायक निर्लज्ज कुठले, आणि तुम्ही कोणतं पाप केलं होतं म्हणून माझ्या पदरी पडलात, असंच म्हणायचं आहे ना तुम्हाला? आणि मयुरी म्हणाली, कुठे कमी पडते हो मी म्हणून तुमची नजर दुसरीकडे जाते. मग अर्जुनराव लाडात येत म्हणाले, काहीच कमी पडत नाही, तू सगळं देतेस मला, पण फक्त मांडीवर बसायची तेवढी इच्छा राहिली बघ, म्हणून म्हणालो ग असं, बाकी तू आपलं काहीही अर्थ लावतेस हा मयू. मग मयुरी म्हणाली, घेते ना, बाळ जन्माला आलं की मी पण हिच्यासारखंच त्याला खुर्चीत बसवते आणि तुम्हालाच मांडीवर घेऊन फिरते, मग कसं तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यासारख्या वाटतील ना तुम्हाला. नाहीतर असं करता का, ते टपी का पपी मी घेते मांडीवर, तुम्ही बसा जाऊन तिच्या मांडीवर, निर्लज्ज कुठले. आणि आता अर्जुन खूप हसायला लागला आणि म्हणाला, मांडीवर नको घेऊ, फक्त पप्पे दिलीस तरी चालेल. आणि ती पुन्हा चिडली.
ती किती गोड दिसत होती त्या लटक्या रागात. गोबरे गाल आणखीनच फुगवून बोलत होती ती. आणि अर्जुनरावांचा वात्रटपणा संपता संपत नव्हता. मग अर्जुनराव म्हणाले, अगं मयू, काय संस्कृती आहे बघ ना, स्वतःच्या मुलाला प्रेम द्यायचं सोडून कुत्र्याच्या पिल्लाला प्रेम देते ही बया. नाही, प्राण्यांवर प्रेम केलंच पाहिजे, पण अगदी स्वतःच्या बाळाचा हक्क हिरावून घेत आहे. त्यालाही वाटत असेल ना आईच्या मांडीवर बसावं, कुशीत बसावं. आणि मयुरी म्हणाली, हो ना हो, पण काय विचित्र असतात ना एक एक, जाऊ दे, आपल्याला काय करायचं. आणि मग अर्जुनराव म्हणाले, ए मयू, तू असं नाही ना करणार, बाळावर दुर्लक्ष? आणि मयुरी म्हणाली, काय हो, तुम्हाला माहीत आहे ना मला कुत्री मांजरं अजिबात आवडत नाहीत, सारखी सारखी पायात येतात आणि गोंडा घोळत असतात, मला अजिबात नाही आवडत ते. आणि अर्जुनराव म्हणाले, कुत्री मांजरं आवडत नाहीत म्हणालीस ना, मग हा ढाण्या वाघ कसा आवडतो गं तुला? आणि ती गालात हसली. खरंच अर्जुनराव म्हणजे ढाण्या वाघच होते, एकदम धाडशी आणि रॉयल. त्याची पर्सनॅलिटी ही तशीच होती, वाघासारखी. मग ते पुढे म्हणाले, पण मयू, तू या ढाण्या वाघाचं अगदी मांजर करून टाकलंस बघ. सारखा गोंडा घोळायला लावतेस तू मला तुझ्या मागे पुढे, आणि मीही गोंडा घोळत असतो, ते बरं आवडतो ग तुला? आणि ती म्हणाली, ईश, मी कधी गोंडा घोळायला लावला तुम्हाला? आणि जरी तुम्ही माझ्या मागे पुढे करत असाल ना तर ते तुमच्या मर्जीने, कळलं? आता ती जरा आवाज वाढवून म्हणाली. त्याचं सकाळचं बोलणं तिनं लक्षात ठेवलं होतं चांगलंच. आणि पुढे म्हणाली, आणि तुम्ही असाल हो ढाण्या वाघ, पण मी कुठे वाघीण आहे? तुमची निवड चुकली अर्जुनराव. आणि अर्जुनराव म्हणाले, मी सुद्धा वाघिणीशी लग्न केलंच नाही. मला तर सुंदर नाजूक पायाची, सडपातळ टपोरे डोळे असणाऱ्या हरणीसोबत लग्न करायचं होतं. म्हणजे मी तिच्या सौंदर्याची रोज शिकार केल्याशिवाय झोपणार नाही, आणि ती हरणीसुद्धा माझ्या मिठीत लगेच येईल. मला तर रोज माझी शिकार हवी असते, तुला माहीत आहे ना? आणि मग मयुरी लाजत गालात हसत म्हणाली, मग अर्जुनराव तुम्ही वाघ आणि मी हरणी, मग आपल्याला काय होईल हो? वाघ होईल का हरिण होईल? आणि अर्जुनराव म्हणाले, माकड होईल माकड, बिनशेपटाचं, जे वाघाच्याही खोड्या काढेल आणि हरणीच्याही. तशी मयुरी खूप हसायला लागली आणि सगळे त्यांच्याकडे विचित्र नजरेनं बघत होते. आणि अर्जुनराव म्हणाले, बघतात बघ कसे सगळे आपल्याकडे माकडासारखे. आणि मयुरी पुन्हा खूप मोठ्याने हसली आणि म्हणाली, गप्प बसा ना हो अर्जुनराव, किती हसवता. असं म्हणून पोटभर जेवण्याऐवजी ती पोटभर हसत होती. मग तुम्ही हसलात ना पोटभर, मग एक लाईक नक्की करायला काय जातंय? टॅक्स अजिबात भरावा लागत नाही. जरा मन मोठं करा आणि एक लाईक करा. कंजूस कुठले.